तर हाय सगळ्यांना भावना बहिणींनो, काय चाललंय बाई? झालं का नाही चहा पाणी? जरा जसं मी आले बरं का इकडं राग राग रानात निघून आज. हां, मग काय करू, मला लय राग आलाय. दाजीच्या मग जोरदार भांडण झाले तर मग मी आले. आणि आज तुम्हाला मस्त रानातला ब्लॉग दाखवणार आहे व्हिडिओ. तसे तुम्हाला खूप आवडते, तुम्ही माझा संगीताई रानात गेलं तर आम्हाला ब्लॉग दाखवता, खूप छान तुमचे ब्लॉग राहते. तर हे आहेत वांग्याचे झाडं बरं का. आणि आज खास तुमच्यासाठी एवढ्या रानात उन्हात तानात हिंडून मी हे तुमच्यासाठी ब्लॉग बनवले. तरी पण लाईक शेअर करायला कंजूसपणा नका करू ना राव, प्लीज यार प्लीज. एक एक व्हिडिओ शेअर करायचा भावांनो बहिणो. आणि कसं वाटते नक्की सांगा. ही आहे चुक्क्याची भाजी, अजून लसणची पात घेतली आहे मी, चिलेची भाजी आहे बघा इकडं मस्तच. 5-6 दिवस मग गोदाड्या बिदाड्या आणल्यात थोडे थोडं खायचं सामान आणलंय.
ते पहिला बार लागली नाही का,
हां हां,
ते खराब नाही होऊन काय
अच्छा अच्छा अच्छा.
ते नंतर बारी
आहे का लाईट? आहे नाही आहे लाईट. हे बघा असं होतं हे काय याच्याकडं ना गावाकडं अशी लाईट राहते बघा. डगडग हालायला लागली. <laughs> गावाकडं अशी लाईट राहते भावना बहिणो. कधी 8 दिवस सकाळी राहते, 8 दिवस संध्याकाळी राहते. मिरच्या पाहा ना कशा आहेत आपल्या. मग आपल्या झाडाला मिरच्या बघा भावना बहिणो, मस्तपैकी फुलले आहे का झाड. लई मिरची येते ना त्याला आहे का दाजी? लाईट नाही आहे मग आता लाळ करते मस्त. ते पाऊस नाही पडला का मधामधी, त्याचं झालंय बघा. हे बघा दाजी, हे पहा ना मिरची कशी फुलली बघा ना. हे बघा, होय पहा ना किती फुलं आली तिला. हे का
मिरच्या तोडून घ्याव्या ना.
ते लाल मिरच्या तोडून घ्यावा मिरची <laughs> आहे की नाही?
पाहिले का सरपंच गोळा लेकाला तर बघा, हा इडी झाली बाई ही वावरत आली तर यासारखं लागली फिरायला. हा
ना ते म्हणत येडी झाली वावरात आली तर बघा आता आहे का याचे काही पण म्हणते दाजी.
अरे काय गरज आहे सरपंच जमा करायची आहे ना सरपंच इथं.
हवा आपल्याला पारी वजडी शेका याला.
शेकायला पार उजरी शेकावा, पाच उजरी पार उजरी बनवू नये तिथे शेकात म्हणून.
पाच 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 बदी. अहो पारवजडी शिजवायला आपल्याला मस्तपैकी गाडीवर बांधून घेऊ है ना.
पाहिले का? हा
होय, तुम्हाला काय वाटतंय?
पाहिले का?
वाया माझ्या नवऱ्याने बघा वा कसा संसार थाटून तुलाय. वाया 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 वाया.
बरे किती मस्त केलं आता इथं बसायला.
बघा मित्रांनो, आहे का, याला म्हणतात संसारिक दाजी. दाजी पहिलं असं संसारिक होतं. एक सांगू तुम्हाला, जेव्हा आम्ही नवीन निघलो म्हणजे वायली निघलो होतो तर, आणि मला काहीच समजत नव्हतं बरं का हे सायमानाचं सुईमानाचं काय आणायचंय कसं आणायचंय. दाजीना अक्षरशः तुम्हाला सांगते भावना बहिणो, दाजीना चुलत नव्हती, इष्ट होता, इष्ट होत्यात राखेल डाळ मीठ, मी काय म्हणते पाणी सुद्धा भरून ठेवलं होतं, पाणी सुद्धा असं म्हणजे सगळं सगळं जसं जसं संसाराचे नाही लागत का, संसारात जे जे लागतंय पूर्ण त्यांनी एक किरायाने खोली केली. आमच्या घरी भांडणं झालं ते माईचे मायावाले, आणि दाजीला राग आला, ते म्हणले आमच्या घरातून निघा, मग आई वडील म्हणले आमच्या घरातून बाहेर व्हा म्हणले, इथं राहायचं नाही. आणि मग ते म्हणतात ना आपण जर समजा ते दुरूनच डोंगर हिरवा अशी गत आहे, आपण नाते गोतायजवळ जर राहिलोच ना, जास्त जास्त चिटकलोत ना, तर मग ते लोक पण आपल्याला हलकट समजतात. खरं सांगायला आली म्हणजे इतक्या पुरतं तितकं ते कितीक का जवळचं असाना आणि कितीक का काय असाना होय. तर त्या टायमाला अक्षरशः दाजीनं मला असं सगळं सगळं आणून ठेवलं. मी गेले होते आणि फक्त चहा केली ती जाऊन, मला म्हणले जाय चहा कर. मी म्हणलं काय करू, मला काय माहिती साखर कुठे पत्ती कुठे, साखर कुठून आणू.
पाणी आणले, साखर आणली, दळून आणले, असं कोणतंच गोष्ट नव्हती.
दळण हा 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 सुई सगट बाय, सुई सगट डब्या
सुईच लोक की घरामध्ये काही नव्हतं म्हणून. आणि आता पहा ती का मी टेकाड कशाला खणतात आधी टेकाड हे का
एवढी मोठी बाई माती तुम्ही हे केली आता घ्या ना त्यांची दाजी माय
हे बघा आता कशामुळे खणले बघा बरे, काहून खणलंय, किती लेवल केली बघा बरं बसायसाठी.
काय गरज आहे
थांबा पहिल्यांदा थांबा
लेवायला केली, काय गरज आहे का बरं एवढी माती एवढी रेती हे करायची.
बघा आता किती मस्त केले बसायसाठी. बघा चूल आली,
ते आंबा ते लिंब आळण की एवढे जवळ ठेवायची तिथं अशी ठेवायची होती, नको नको अशी ठेवायची होती.
त्या लिंबाला काय होत नाही,
लिंबू एवढा मोठा जवळ ना माय माया मला काय गरज नाही दाजी.
लिंब काही जळत नसतो, काय होत नाही
नाही मग मी करणार नाही, मी करणार नाही तिथं, नाही मी नाही करणार मग.
त्याला, काही होत नाही,
चला हा, तर आज आपल्याला मस्तपैकी काहीतरी करायचंय स्वयंपाक वगैरे छानपैकी.
न करू राहून. हे बघा चुलीत काळे गिळे लावायचं मस्त आहे.
हा,
हे बघा कसं बसायला बी केले, चटई टाकून ठेवली.
आणि एवढी मोठी रेती वाया घातली आता मातीत,
रेती बाया नाही जाती, कामाची नाही जाती,
काय जात नाही दाजी, काय म्हणताय तुम्ही, किती महाग आणलेली ती.
नाही
मी मला फक्त इथं साफसूफ करीत आहे आणि पुराला गेली लेवलच करून टाकलं. बरं ही रेती पण नाही पुरी, लाल पण पुरी अशी अशी पसरत पसरत तिथं लोक नेली.
नाही ती ठेवली आपण.
होय
ते कुत्रे बघा कसे आले आमच्याकडे. चा
आमची सासूबाई अशी आरडायला लागली, अर म्हणती चल लवकर, उशीर व्हायलाय, चल लवकर. आणि ह्या सासूबाईच्या राड्यामध्ये हे बघा भाकर हे नाही आणलं काय, मोठी परत नाही आणली भाकरीची. सांगा कसं करायचं?
तर मला माहित होतं काही ना काही त्या हुकणारच आहे म्हणून.
नाही असं नाही पाहिजे ना दाजी, पण काय राव
हे पहा ना मिरच्या आणल्या त्याच्या, बघा मिरच्या, लसूण, मीठ, इथं चूल.
हे वल्ल कमी टाकलं इथे. ते लावायचं दाजी तर ते नाही लावलं. लावा बरं दाजी एक महिना ते.
कोणतं बघा चालल्या भाकरी.
मग आपण काय एवढे हेच का? होय भावना बहिण, कशात पण आहे ना माणसाने हे राहायचं परफेक्ट. आता ते काय म्हणते माहिती आहे का, ते म्हणले भाई आता कुठून आणू हे, आता परत कुठून आणू म्हणले, गावातून आणू का जाऊन? म्हणलं कशाला आणायची परत. मग या जी आहे ना अशा भाकरी करायची हातावर, लय मस्त भाकरी करायची अशा जाडजुड एकदम मस्त मस्त. काय सांगू तुम्हाला. आता मी पण अशी करायला लागली आता बघा. मागं नाही हरायचं कधी, हार नाही मानायची. होय खरे का खोटे भावना बहीण? एवढं आहे की मोठी नाही येणार मला, छोटीची आहे ना. मग या आजी लय मोठ्या मोठ्याला टाकीत होती बरं का. झाली काय
केला रोड का बघा, पाहिले का रोड का?
दाजी? खायला भेटलं ना तेवढं शुक्रिया माना, रोट का नाही समजलं का भाऊ? लोक म्हणते नवऱ्याला भाऊ म्हणतेस का मग? जेवढं खायला भेटलं तेवढं शुक्रिया माना, आहे की नाही भावना बहिण? सांगा बरं तुम्ही.
आणि तेरा पाणी कशात आणली वाटत छोटी.
<laughs> येई ना मला आज सांगितलंच नाही आज शनिवार आहे म्हणून बरं का. नाही तर म्हणजे उद्या यायचं होतं सगळ्याला रविवारी, म्हणजे सगळ्याला यायचं होतं, माझ्या भाऊजाईला त्यांना सगळ्याला यायचं होतं. यांनी मला सांगितलंच नाही, माझ्या ध्यान नाही राहत आज काय वार आहे आणि कोणचा वार आहे. इथं आल्यावर मध्ये अरे आज शनिवार आहे म्हणलं, वा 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 चांगली. म्हणलं मग उद्याच आलो असत ना, आहे की नाही? मग आजी उलथणी
म्हणजे सारे मी देऊ का रे? मग स्वयंपाकाची मी करतो ना. हां, जमन का?
करा, चांगलं होईन, करा.
हे बघा बोलते धर.
शिकली नाही हो अजून भाकर.
रोड काय ना तू रोड का सेकंद लवकर.
अन्नाला भाकर ना, अन्नाला हे नाही ठेवू नाव नाही ठेवू.
मग एवढी जाड टाकतात काय?
एवढी जाड टाकतात का बघा ना आता, ती किती मस्त खमंग लागती ते एवढी जाडच. तुम्ही नुसती खा भाकर, तुम्हाला चांगलीच सांगते आता. हे करून तर करून दे. दही.
अशा करपून द्या मिरच्या. त्यात काय तेल बिल टाक ना. काय माय बापाने शिकले आणि काय नाही.
मला नाही शिकवलं काही. तुम्हाला शिकवलंय का माझ्या काही?
त्याचं म्हणतो ना, बघा ना वावरात आली, बघा बघा वावरात आली का?
तुम्हाला काय शिकवलं?
दिसलं का वावरात? तिला लेच चला चला दाजी चला. आणि दाजीनं आणले वावरामध्ये. आता वावरातून सारं काम गिम झाल्यानंतर आपलं एक दुसरं एक काम आहे, तिला नेतो मी तिकडं तळ्यात पोहायला. येशील ना तळ्यात पोहायला?
नाही गं, मला नाही.
कम कॅन्ड आहे. तिला काय करते, छोटी बाटली बांधू कमरा भावानं बहिणी, छोटी बाटली हाय, बाटली बांधून तिला पोहतो. हा पोहशील का? कम मस्त लिंबा झाड आहे मोठं बघा आपलं. तिनं लावलं लिंब, माझ्या बापाने लावलाय म्हणून आम्ही बसलो इथं. चटक्याला तिला 2-3 हाताला, त्याच्यामुळे रडायला ती. तिला म्हणून जाऊन द्या ना करू आता, चटके लागत असते वावरामध्ये. म्हणती मी शहारची आहे. मग शहारची आहे काय गॅसवर भाकरी करती, इकडं शेतामध्ये गेलं ना तर चुलीवर करायला लागते ना, चुलीवर. तोंड पाकच झालं तिचं, लाल झाली जास्त. आणि ते कपड्याचा अवतार बी पहा, जसं काय भूताने गोळशिले. काय आवाज आला फुसफुस.
रावतीच आजचे दिवस, उद्या जाऊ सकाळी झालं मग काय करायचं. बघा आता काय म्हणते मला दाजी, एवढ्या ठेसा रगडा ना. आता हे बघा बरं, मी रगडू ठेसा तर काय झालं रगडाचा?
काय?
हा हा तू रगडीत की नाही रगडीत? नाही तुला रगडी मर की तुम्ही साऱ्या चुलीत भाकरी कोंबाला आली बाय रोड घे सारी. हसती बिले भारी, काय हसती बा. हा, हा. ये ये घोलारी. चल थांब, तुला तुझ्या पाट्या नेतो आणि काही शेंगा तोडून देतो. हो काय तुला सारा दमाने काम चालू आहे, मग जीव चालला भाकरी खायसाठी आणि गिळून आली घरून. किती वाजलेत काय आहे? याचा विचार आहे का? मी चांगलं मी अंडी चटणी आणतो बरं का, आणि चपाती आणतो घरून.
घेऊन आली. मी तुम्हाला काय म्हणायचं, दाजी डाळ केली, चपाती केली, भाकर खा घरी. तुम्ही काय म्हणले?
तर मी खातो मग काय बा.
नाही, तुम्हीच नाही खाली. तुम्ही काय म्हणले? आणि आता इथं काय म्हणते, रोटगे केले तर असं ना. आता तर भूक लागली ना मग, आता रोटगे बरे आवडायला लागलेत मग. हा नरम नरम चपाती खावा ना मग होय. हा
तर मी चांगलं घेऊन येतो चपाती, अंडी चटणी घेऊन येतो मी. पण कशाचं बाया खाऊन देते भाई. चला लवकर, चला लवकर. दाताड काढा आता. तो गिळेस ना, पोटोबा झालाय तुमचा.
चला वाटा, चला वाटा, चला.
तो वाटा आता मी नाही वाटत ते.
वाटा ना, तुम्ही छान वाटत ना ठेसा, म्हणून म्हणाले तुम्हाला.
माती म्हणून सारं बनतंय.
हो का?
माती म्हणूनच.
मग माती पण खाऊन द्यायची आपण लगेच एक एक घास.
अरे माती म्हणूनच बनतंय म्हणजे माती खाल्यासारखं आहे ना.
तर मातीचंच कोडेच करू आपण. बघा भावांनो बहिणो काय म्हणते तर मला मी म्हणलं मातीत हे नका पाडू देऊ, तर मला म्हणतात मग आपण मातीतच येतोय सगळं, मग का माती खायची का?
पण त्याच्यामध्ये बनत सर धान्य बिन्ने.
याला म्हणते मस्तच पैकी जान जान झुमका आणि बाजरीच्या भाकरी आहे का नाही भान बहिणी, एकच नंबर. हा मस्तच पैकी इकडे ठेसा चाललेला आहे आणि दाजी मस्त ठेसा रगडायले आहेत आता. आहा
त्या रीनाला म्हणा ठेसा खाली म्हणा.
रीनाला, सुरेखा ताईला, अर्चना ताईला.
सुरेखा ताई, रीना, अजून कोण कोण आहे?
निमगोंडा, पवन दादा, विशाल भाऊ, सगळेजण सगळेजण यावा. हा मस्तपैकी असंच आपला हे झालेलं आहे छान. का झालाय हो ठेसा?
गरम गरम गेलं नाड्यामध्ये मी दमन विचार ना मला.
Sorry sorry. कसं झालंय आहो? कसं झालेलं आहे ठेसा?
लय बरं झालंय.
गिळा मग आता गट्टा गट्टा.
लयच बाया जळकी भाऊ ही.
जळकी आहे मी?
आता नाही तर काय आहे ते?
होय, लाज वाटायला पाहिजे जशी तरी जळकी म्हणायला बायकोला. ठेसा असा भारी झाला, असा भारी झाला, हा भावना पण तुम्हाला काय सांगू, लजी का झाला ठेसा?
एक नंबर. पण तिकडले झालं बरं का.
लयच वेळ झाला. हा गुणच लागायची बारी. वावरामध्ये कुठं पळायचं होय?
कुठे पाहिजे तू? वार थोडं कोण पाहते, कुठे पाहिजे तिकडे तरी असं असं करते यावं लागेल.
एक नंबर मस्त.